सर, आमची मुलं आमचं ऐकतच नाहीत, मुलगी उलट उत्तरं देते, मुलगा तर बघा अगदी हाताबाहेर चाललाय, अशा प्रकारच्या तक्रारी माझ्या टीनेजर्सच्या पालकांसाठी असणाऱ्या कार्यशाळेमध्ये पालक मंडळी हमखास करतात. मुलं ऐकत नाहीत ही आजकालची एक कॉमन समस्या आहे, पण त्या समस्येच्या आणि कारणांच्या मुळाशी गेलं तर पालकांना दुरुस्त करता येण्यासारखं एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे तुलना. पालकांनी आपल्या लेकराची तुलना इतर दुसऱ्या कुठल्याच मुलाशी चुकूनही करू नका, कारण ते लेकरासाठी तेवढंच दुःखदायक, त्रासदायक आणि मनात न्यूनगंड तयार करणारं असू शकतं. साधी गोष्ट आहे, जेव्हा 8-10 वर्षाचं एखादं लेकरू आपल्या मम्मीला म्हणेल, मम्मा कसली घाणेरडी दिसते तू, ती दीपिका बघ किती सुंदर दिसते, किंवा आपल्या पप्पांना म्हणेल, काय पप्पा तुमचं पोट बाहेर आलंय, तो सलमान बघा किती फिट आहे, त्यावेळेस मला खात्री आहे मम्मी पप्पांपैकी एक तरी चापट त्याच्या गालावरती हमखास बसेल आणि राग व्यक्त होईल. सेम हीच गोष्ट जेव्हा तुम्ही लेकरांना वारंवार बोलता, तू ढ आहे, तू मठ्ठ आहे, दादा बघ किती हुशार आहे, दीदी बघ किती हुशार आहे, तमुक काकांचा मुलगा बघ किती हुशार आहे, त्यावेळेस तुमच्या लेकराच्या मनात ही सेम याच भावना, हाच राग, हेच दुःख वारंवार यायला लागतं आणि आपण कुठेतरी कमी आहोत ही भावना तयार होते. आणि त्याच वेळेस आपलं लेकरू आपल्या आईबापापासून इमोशनली कुठेतरी डिटॅच होतं. त्यावेळेस ते लहान असतं, त्याला व्यक्त होता येत नाही, पण मोठं झाल्यानंतर हमखास ते उलट उत्तरं देऊन व्यक्त होतं. हे बघा, सायकॉलॉजीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक मूल हे युनिक आहे, त्याच्या जन्मजात काही ना काही एक चांगलं जबरदस्त पोटेन्शियल आहे. म्हणून आपल्या लेकरांचं गुण बघायला शिका, चांगल्या गुणांचं कौतुक करायला शिका, चुका करायची आणि चुका दुरुस्त करण्याची त्याला संधी द्या, ते जसं आहे त्याच्यावरती प्रेम करायला शिका. कारण अभ्यासात मागं राहणं म्हणजे आयुष्यातच मागं राहणं असं कधीच होत नाही. म्हणून खूप कळकळीने सांगतोय, आज तुम्ही मुलांवरती प्रेम करा, त्यांच्याबरोबर भावनिक नातं घट्ट करा, ते भविष्यात तक्रार करायची वेळ तुमच्यावरती कधीच येऊ देणार नाही. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा.